नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येण्याचं कारण हे आहे की कालच महाराष्ट्र शासनाने एक जी आर जाहीर केलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस विभागामध्ये जी पोलीस भरती होणार आहे तर त्या पोलीस भरतीच्या संदर्भात जी आर केलेला जारी केलेला आहे. या जी आरमध्ये एकूण या जी आरच्या नुसार एकूण पदं जी आहेत तर ती पंधरा हजार सहाशे एकतीस पदं वेगवेगळ्या पदांमध्ये भरल्या जाणार आहेत. तर त्यामध्ये पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, बँड्समन असेल, त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई असेल, त्याला आपण एस आर पी एफ म्हणतो, तर एस आर पी एफ आहे, त्यानंतर कारागृह शिपाई आहे. तर या पाच प्रकारच्या पदांमध्ये ही महाराष्ट्रातील मेगा भरती होणार आहे. तर यात आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये यासाठी किती जागा असतील याचं सविस्तर जाहिरात आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये माहिती मिळू शकेल. तर आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून की आपण पंधरा हजार सहाशे एकतीस पदं होणार आहेत, तर सहा हजार पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची जी भरती होणार आहे तर त्या भरतीच्या दृष्टिकोनातून आपण जो सामान्य ज्ञान नावाचा जो विषय आहे म्हणजे घटक जो आहे तर या घटकाच्या बाबतीत आपण ह्या आजच्या लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. तर या जी आरमध्ये थोडंसं आपण जी आरची माहिती पाहूया. या जी आरच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेलं आहे की सदरची भरती प्रक्रिया पारदर्शीपणे राबवण्याच्या राबवण्याची व संनियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी ही पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांची राहील. या परीक्षेसंदर्भात काही आक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधानमंडळ कामकाजाविषयक बाबी उद्भवल्यास त्याची जबाबदारी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांच्या अधीनस्थ संबंधित घटक किंवा गट प्रमुखाची राहील, अशा प्रकारच्या या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. पहा, अजून या बाबतीत सांगण्यात आलेलं आहे की प्रस्तुत पदभरती प्रक्रिया जी आहे अंतर्गत आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात आलेले. म्हणजे ही भरती प्रक्रिया जी आहे तर कोणाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे याची माहिती या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता यामध्ये पोलीस भरतीसाठी हे जे आहे तर यासाठी फीज जी असेल, फीज किती असेल याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी ही पूर्वीच्या पोलीस भरती प्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरता चारशे पन्नास रुपये, म्हणजे ओपन कॅटेगरीतील असतील तर त्यांना फीज किती राहील, चारशे पन्नास रुपये राहील. आणि मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी किंवा उमेदवारांसाठी फी जी असेल तर ती असेल तीनशे पन्नास रुपये. कारण की मध्यंतरी या गोष्टीला थोडी चर्चा झाली होती की पोलीस भरतीसाठी सुद्धा नऊशे हजार रुपये, म्हणजे इतर डिपार्टमेंटच्या ज्या परीक्षा होतात तर त्या परीक्षा ज्या होतात तर त्या परीक्षांमध्ये साधारणतः नऊशे रुपये फीज जी आहे तर ती आकारल्या जाते. तर तेवढी फीज पोलीस भरतीला राहील का, तर हा विषय जो आहे तर मध्यंतरीच्या काळामध्ये फार चर्चेला होता. तर महाराष्ट्र शासनाने रीतसर जी आर काढून यामध्ये सविस्तर माहिती दिली आहे की ओपन कॅटेगरीचे जर असेल तर त्यांना फीस किती असेल, चारशे पन्नास रुपये असेल. आणि जर मागास प्रवर्ग असेल तर त्यांना तीनशे पन्नास रुपये शुल्क असेल, म्हणजे परीक्षा फी असेल, अशा प्रकारचं यामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे एक जो महत्त्वाचा मुद्दा होता, कारण की पोलीस भरतीची तयारी करणारा विद्यार्थी वर्ग जो आहे तर साधारणतः ग्रामीण भागातील किंवा सर्वसामान्य कुटुंबातील असतो. या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना ही फी जी आहे तर ती परवडण्यासारखी असावी, अशा प्रकारचा मानस जो आहे तर तो मानस आपल्याला या माध्यमातून दिसून येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या लाईव्हच्या माध्यमातून एक गोष्ट जी आहे तर ती अजून एक यामध्ये चर्चा करणार आहे की आपण जो सामान्य ज्ञान विषय जो आहे, सामान्य ज्ञान विषय जो आहे तर या सामान्य ज्ञानावर मागच्या वर्षीच्या, मी गेल्या काही दिवसामध्ये मागच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर या प्रश्नपत्रिकांचं एक ॲनालिसिस केलं आणि त्या ॲनालिसिसमध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत तर या गोष्टींचा म्हणजे ह्या गोष्टी त्यामध्ये दिसून आल्या की सामान्य ज्ञान हा जो घटक आहे तर हा घटक यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विचारण्यात आलेला आहे. म्हणजे दोन हजार चोवीस या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामान्य ज्ञान जे आहे तर सामान्य ज्ञान जवळजवळ काही अशी जिल्हे होते म्हणजे त्यात आपण जवळजवळ सत्तर टक्के जे पोलीस भरतीचे पेपर झाले तर त्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये जवळजवळ सत्तर टक्के पोलीस भरतीमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान जे आहे तर सामान्य ज्ञानवर साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न जे आहेत तर ती सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न ही त्यामध्ये विचारण्यात आलेली होती. मग हे सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न जे आहेत तर सामान्य ज्ञानवर होती, तर यामधून आपल्याला दिसून येते. पहा, यामध्ये आपण उदाहरणासाठी शंभर पैकी किती प्रश्न होते तर पहा, सोलापूर असेल, ठाणे असेल, सोलापूर ग्रामीण आहे, त्यानंतर रायगड पोलीस असेल, एस आर पी एफ अकरा मुंबई असेल किंवा S R P F Mumbai असेल, एस आर पी एफ आठ मुंबई असेल, तर यासारख्या काही ठिकाणावर जर का आपण पाहिलं तर त्यामध्ये प्रश्न जे आहेत तर ती या ठिकाणी आपल्याला सोलापूर या ठिकाणी पंच्याहत्तर प्रश्न विचारले आहेत, ठाणे या ठिकाणी त्र्याहत्तर प्रश्न विचारले आहेत, त्यानंतर सोलापूर या ठिकाणी एकसष्ट प्रश्न विचारले आहेत, रायगड या ठिकाणी चाळीस प्रश्न विचारलेले आहेत, त्यानंतर S R P F S R P F Mumbai या ठिकाणी पंचेचाळीस प्रश्न जे आहेत तर ती सामान्य ज्ञानावर विचारले. म्हणजे एकंदरीत जर का आपण हे उदाहरणासाठी जी प्र हे पाहिलेत आपण जिल्हे तर या जिल्ह्यामध्ये किंवा एस आर पी एफ असेल तर या ठिकाणी आपल्याला सामान्य ज्ञान जे आहे तर सामान्य ज्ञानची संख्या ही यामध्ये वाढलेली दिसून येते. त्याचबरोबर इतर काही जिल्ह्यांमध्ये जर का आपण पाहिलं तर या प्रश्नाची संख्या पंच्याहत्तर होती. पंच्याहत्तर प्रश्न जर का आपण पाहिलं तर पंच्याहत्तर प्रश्न ही या सामान्य ज्ञानावर होती. म्हणजे नक्कीच आहे की म्हणजे आपल्याला यावरून असं दिसून येते की येणाऱ्या काळामध्ये असं अपेक्षा करूया आपण की यावर प्रश्न जे आहेत किंवा आपली तयारी जी आहे तर तयारी सामान्य ज्ञानची तयारी ही आपली कशी असायला पाहिजे तर त्या दृष्टिकोनातून असायला पाहिजे की जेणेकरून आपलं जे सामान्य ज्ञान आहे तर ते कमकुवत राहायला नको आणि आपण आपल्या सिलेक्शनपासून दूर राहू असं व्हायला नको. म्हणून आपण आपल्या प्रग्यान अकॅडमीच्या माध्यमातून यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण यूट्यूबवर हे सर्व जे आहेत तर सर्व जिल्हे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी ह्या वेगवेगळ्या पदांची जी भरती होत आहे, पोलीस भरती पोलीस भरती जी होत आहे तर त्या पोलीस भरतीमध्ये आपण सर्व प्रश्नपत्रिका ज्या आहेत फक्त सामान्य ज्ञान आणि ते सामान्य ज्ञान जे असेल तर सामान्य ज्ञान आपण सखोल पद्धतीनं त्यावर डिस्कशन करणार आहे आणि त्याचं विश्लेषण जे आहे तर सर्व विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून देणार आहे. पहा, थोडा आढावा घेताना आपण ज्या मागच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर मागच्या प्रश्नपत्रिका जर का आपण यामध्ये पाहिल्या तर मागच्या प्रश्नपत्रिकांमध्ये आधी प्रश्न जे विचारले जायचे तर ते सोपे आणि वन लाईनर स्वरूपाचे असायचे. म्हणजे साधारणतः एखादा ठोकळा घेतला तर त्या ठोकळ्यामधून ही कव्हर होऊन जायचं अशा प्रकारची परिस्थिती जी आहे तर आधीच्या काळामध्ये होती. परंतु सध्याची स्थिती जर का आपण पाहिली तर सध्या म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला जे प्रश्न जे विचारण्यात आलेले आहेत तर त्या प्रश्नांमध्ये आपल्याला ही जी आहे तर काठीण्य पातळी जी आहे तर ती वाढल्याचं दिसून येते.